नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
kankavli शहरात 19 डिसेंबर रोजी चोरी गेलेल्या ॲक्टिवा दुचाकीसह चोरटा किशोर मारुती खरात, वय 23, राहणार नाटळ, तालुका kankavli याला sindhudurg LCB पथकाने गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या 2 तासात kudal तालुक्यातील अणाव गावात पकडले. महसूल प्रशासनाने अवैध खनिज वाहतुकीवर धडक कारवाई सुरू केली असून बुधवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास देवगड अर्बन बँक येथे विनापरवाना माती वाहतूक करणारा डंपर पकडला. ही कारवाई परिवीक्षाधीन जिल्हाधिकारी तथा तहसीलदार विशाल खत्री आणि त्यांच्या टीमने केली आहे. या डंपरला 1,16,000चा दंड केलाय. vaibhavwadi नावळे येथे बिबट्याच्या हल्ल्यात गाय मृत्युमुखी पडली आहे. ही गाय शेतकरी धोंडीराम यांच्या मालकीची असून त्यांचे सुमारे 8,000 रुपयांचे नुकसान झाले. vaibhavwadi येथील मेडिकल स्टोअरमधील चोरी प्रकरणी vaibhavwadi पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या राजाराम विष्णू हवालदार वय 36 या परप्रांतीय संशयिताने पोलीस ठाण्यात सॅनिटायझर पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर kankavli उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. malvan कांदळगाव येथील चोरीच्या गुन्ह्यात फरार असलेल्या संशयित विनोद विश्वनाथ कदम याला kankavli पोलिसांनी येथील बस स्थानकातून ताब्यात घेऊन malvan पोलिसांच्या ताब्यात दिले. ही कारवाई बुधवारी सायंकाळी 5:45च्या सुमारास करण्यात आली.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.